আমি জনসিক আরা একুণিস ব্যাণ পাসবন করতো দরবর্ষ ঘোষে আসতো त्या वर्षीचं घोषवाक्य अजूनही क्लिअरली डि डिक्लेअर झालेलं नाही पण बरेच सजेशन आहे पण त्यातला बेसिक हाच आहे बेसिक कन्सेप्ट आहे की मानसिक आरोग्याबद्दल लोकांना जागृती करणं मानसिक आजाराबद्दल कल्पना देणं आणि त्यापासून आपला बचाव कसा करता येईल आणि समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवता येईल यावर भर द्यायला पाहिजे तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो त्या चार बाजूंचा त्याच्यावर विचार करतो बायोलॉजिकल म्हणजे शारीरिक सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक सोशल म्हणजे सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक ह्या चारू बाजूने आम्ही त्याच्यावर विचार करतो तर याच्यावर बायोलॉजिकलमध्ये औषध उपचार जाऊन तुम्हाला पाहिजे सायकोलॉजी तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कसं वाढवता व्यक्तिमत्वामध्ये तुमच्यामध्ये किती शक्ती आहे सवयशक्ती किती आहे दुसऱ्याशी चांगल्या वापरण्याची शक्ती आहे वेगवेगळे इशूज आहे त्याच्या तर तुमचं थिंकिंग इमोशन आणि बिहेवियर हे जुडलेलं आहे तुमचे विचार तुमच्या भावना आणि तुमची कृती ह्या तिन्हीचा जवळचा संबंध आहे तर ह्या तिन्हीला आपण कसं पॉझिटिव्ह करावं ह्याच्यावर जर ट्रेनिंग आहे आणि तिसरा आहे सामाजिक मग समाजाच्या प्रत्येक घटनाचा त्याच्यामध्ये काय काय सहभाग आहे समाजाचा घटक म्हणजे त्या समाजात जो वावरतो तो समाज दुसऱ्या धर्माचे लोक जे त्यांच्याशी संबंध कसे असावेत तुमच्याकडची व्यवस्था कशी असावी म्हणजे तुमचे वेगवेगळे डिपार्टमेंट शिक्षण कसं असावं शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल गरजेचे आहेत आणि सर्वांगीण विकास व्यक्तीचा कसा होईल ह्या पैलूकडे आम्ही लक्ष देतो आणि ह्यावेळेस आम्ही जास्त फोकस आध्यात्मिक बा बाजूवर करतो आहे त्याचं कारण काय लोकांचा सगळा कल आज मटेरियलिझम म्हणजे पैशाकडं मटेरियल वस्तूकडे चालला आहे आणि जो आध्यात्मिक बाजू आहे ज्याच्यामध्ये प्रेम एक दुसऱ्याशी चांगलं वागणं दुसऱ्याच्या भल्याचं काम करणं हे कमी कमी होत चाललं आहे तर ही बाजू वाढवल्यानं तुमचं मानसिक स्वास्थ्य कसं वाढेल ह्याच्याकडे लक्ष देतं ह्याच्यासाठी मी बऱ्याचशा सांगतो आजच्या समाजामध्ये जगभर जर पाहिलं आम्ही तर सगळ्यात एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे राग राग आणि मी ह्या दो दोन गोष्टींमुळं मला लोकांचा स्वभाव करतो आणि रागासाठी मी तुम्हाला आधी एक अगत घेतलेला शोध सांगतो क्रोधात बहुती समूह सम स्फृतीप्रधा स्मृतीप्रथा बुद्धीनाश आता हा किती लोकांना समजला किती लोक ह्याच्यापर्यंत वाटतात हा वेगळा विषय पण क्रोधामुळं तुमच्या बुद्धीचा शो माणूस मनुष्य त्यामध्ये काही करतो हे कुठल्याही धर्मानं प्रमोट केलेलं नाही म्हणजे तुम्ही शांतता पाळणं संयम पाळणं हे सगळे कशी पण आहे कुराणातील मी एक वर सांगतो तुम्हाला पण काळजी मिलाल गाईज व लांनाच वल्ला जे लोक रागावर नियंत्रण करतात लोकांना क्षमा करतात आणि अल्लाह त्यांच्याशी प्रेम करतो ते दुसऱ्याशी चांगलं वाटतं तर इथं कुठल्या धर्माचा संबंध आहे माणसाशी संबंध आहे तर माणसानं माणसाशी प्रेमानं वाटलं पाहिजे चांगलं वागलं पाहिजे हे बेसिक तत्व आहे आणि ह्या प्रेमाच्या वागण्यानंच तुमचं मानसिक चांगलं चांगलं राहू शकते तुम्ही तुम तुम प्रेमाची गोष्ट कोणाशी करा तुम्हाला सांग मग तुम तुम रागाची गोष्ट कोणाशी करा तुमचं सांगतो ही साधी रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्याला रागावून बोला बाबा थोडा शांतपणे बोला तुमच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला ताबडतोब फरक झाला बरोबर आहे की सर सर आम्ही लहान मुलं मोबाईलचे फार ॲडिक्ट होणार आता ह्याला जबाबदार कोण आहे जमणार ह्याच्यावर सर मोबाईलवर तर तुम्ही दिवसभर करू शकता नाही सर तुम्ही प्रत्येक वर्षी तज्ञ लोकांना बोलावता मार्गदर्शन करता या वर्ष वर्षी कोणाला लावलेलं नाही तज्ञ म्हणजे आम्ही तिथं बोलतो आहे हे जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात आणि ह्याच्यामध्ये ते तज्ञ आहेत वेगवेगळ्या शाळेचे आज जसं याच्या लॉमधलेही लोक आम्ही बोलवले किंवा आम्ही शिक्षण क्षेत्रातले बोलवले किंवा आता मानसिक शांताशी जोडलेले आमच्या फ्रीडशी जोडलेले लोक मानसिक शांतता दुसरं त्यांची कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात आता हा कार्यक्रम त्याची ठिकाणी आम्ही इथं घेतो आहे तर त्यातले आम्ही ह्याशिवाय बरेच कार्यक्रम विशेष करून आम्ही याच्यावर जोर का दिलेला आहे त्यांना आम्ही विद्यार्थ्यांना इन्वॉल्व्ह करतो आता मी आजचा माझा अनुभव सांगतो आज जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये कॉलेज आणि विद्यापीठची मुलं होते आणि माझं पहिल्यांदा असं मत झालं की यांना जर विषय चांगले दिले तर ते वाचवून अभ्यास करून येतात आणि त्याच्यावर बोलतात आता त्यांना योग्य मार्गदर्शन गरज आहे त्या सांगितलं आमच्याकडे असे डिपेड होत नाही आमच्याकडे असं चाल नाही आम्हाला विषय मी आत्ता सांगेन एक वैयक्तिक व्यक्ती व्यक्तीचा प्रवास किंवा समाज त्याला जबाबदार आहे किंवा धर्म मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मदत करतात की बिघडण्यासाठी आणि मानसिक आरोग्यावरचे जे कायदे आहेत त्याच्याबद्दलही विद्यार्थ्यांनी फार चांगले अच्छा आणि आता बोलता तोग। तोग। तोग तुम्ही बोलताना एक सांगितलं का झोप आणि ते तर त्याच्यावर त्याच्यावर काय म्हणजे कसं परिणाम काय होतो झोप जर मी एक शासनात घेतला झोप तुम्ही जर चार दिवस पाच दिवस नाही झोपले तर तुमचं माणसं स्वतः करतात तुम्ही मारायला लागतात चिडचिड करायला लागतात काही लोक सायकोला त्यांना ॲडमिट व्हावं लागतं तर झोप फार आवश्यक आहे आणि झोपेमध्ये जर तुम्ही आजचं जे झोपचे चक्र बिब बदललं आहे दिवसा लोक झोपाय लागले रात्री जागा लागले त्याच्यामुळे आतले जे रसायन आहेत ते आतले ज्याला आपण सिरोन झोपामी किंवा कॉटिसान हे स्टेज निर्माण करणारं किंवा मेलटरीने झोप आणणारं या सगळ्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळं त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक आरोग्य असं दस नशेखोरीचं पण प्रमाण वाढलं त्याचं कारण एकच आहे माणसाला का वाटतं मी नशा केला तर माझं सगळं काही चांगलं होईल आणि उलट सगळं काही बिघडतं तर त्याच्याबद्दलही एज्युकेशन करणं नशा कमी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केला पाहिजे व्यक्तिगतरित्या कम्युनिटी लेवलवर शासनाच्या लेवलवर रिलेटेड कायद्याच्याबद्दल काळजीसुद्धा अशी पाहिजेत की नशा लोकांना इतक्या आरामानं मिळाल्या नाही पाहिजे आता mm. त्याच्याबरोबर मी बरंच बोलू शकतो कारण मी हे पन्नास वर्षातलं त्याच्यातलं गणित पाहिलेलं आहे पण जर हे पदार्थ जर बंद केले तर त्यावेळेस त्या ठिकाणचं मानसिक स्वागत सुधारलेलं आहे याच्या नोंदी आपल्याकडं सुद्धा mm. okay. काळ असा होता जेव्हा गुटख्यावर बंदी होती मुलं वापरत नाही जसं बंदी निघ निघाली लहान लहान मुलं गुटखा घ्यायला लागले त्यांचं स्वास्थ्य बिघडायला लागलं कॅन्सर होऊन लागले नवीन नवीन प्रकारचं तर सुद्धा अशी पाहिजे की आरोग्य प्रमोट करणारी पाहिजे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा योग्य थँक्यू धन्यवाद सर